फेसची बघा साक्षीने वाट लावून ठेवली आहे. इन्स्टावर चांगलं वाटतं ते, बट <laughs> रिअलिटीमध्ये नाही. रियालिटीमध्ये दिसतंय बट ते व्हिडिओमध्ये दिसत नाही.
<laughs> मला I guess complete <laughs> भरभरून करावं लागणार आहे आता ते.
ते रील आता एम्प्टी राहणार. पचका झालाय म्हणजे साक्षीचा पोपट. हिने टोटल 3 वेळा केला असं हेअर कलर, त्या जाऊन असं कलर आला आहे ना, इतकी मेहनत लागली.
खूप घासावी लागलंय गाईज.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आज आपण काहीतरी युनिक ट्राय करणार आहोत. तर आज करणार आहे साक्षी हेअर कलर, ठीक आहे, आणि मी तिला हेल्प करणार आहे. तर हा पण एक ब्रँड कोलॅब आहे जो की साक्षीला आला आहे, तर ती ट्राय करणार आहे आणि ते पण फर्स्ट टाइम स्वतःवरती. तर कसं वाटणार आहे साक्षी तुला?
मला तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे गाईज, मी काहीच नाही केलंय असं.
पहिल्यांदा कलर करणार आहे अँड तू हा वाला आहे, रेड कलर आहे ना, कुठला आहे?
फर्स्ट टाइम. रुबी रश, थोडाफार मरूनिश आणि रेड थोडा
रुबी रश. आणि हा कलर आहे ना हिच्या डोक्यावरती असणार आहे, डोक्यावर बोलतो केसांवरती असणार आहे 4 महिने, मे बी 4 महिने हा colour असणार आहे.
डोकं. बघू, let see काय सीन आहे.
असं नाही झालं पाहिजे की काहीतरी वाटत लावते आम्ही आता हिच्या केसांची, का फर्स्ट टाइम आमचं असणार आहे. आणि हिचा ते रील पण शूट करायचं आहे आज पण, नुसतं कंटेंट कंटेंट कंटेंट. गाईज आता आपण कलर करायला घेऊया हिच्या हेअरला आणि बघूया आपला रिझल्ट कसा येतोय. गाईज तर ते हे आहेत 2 प्रोडक्ट आणि दोघं सेम कलरचे आहेत आणि इतकं सगळं भेटलं त्यासोबत, मजेत म्हणजे हिजे तर. आणि I think ही एकदाच वापरेल आणि एवढं सगळं काही सामान आहे, तिलाच माहिती आहे काय कसं वापरायचं आहे. साक्षी हे घेऊन आली आहे हा वाला बोल, तर ह्याच्यामध्ये आपण करणार आहे का ते मिक्सिंग वगैरे.
हा, करू ना याच्यामध्ये, चांगलं वाटतं ना.
मला वाटतं हे खराब झालं तर तुझा जो टॉप आहे तो कलर वगैरे लागला तर काय करणार?
ब्लॅकवाला वेअर करू मग?
एक काम कर, कुठला तरी कपडा घे जो की ह्याच्यावरती ठेवू शकते तू, समजलं?
ब्लॅकवाला वेअर करते. ब्लॅकवाल्यावर काय प्रॉब्लेम?
अरे मग आता ते व्हिडिओ घेतले आपण रीलसाठी, परत मग ते काय चेंज करणार, परत ते टेक्स्ट घेणार. एक तरी टेकमध्ये काय करत होती माहिती आहे काय, हिला बोललो असं ह्याच्यावरती म्हणजे असं हात फिरव आणि असं असं कर, ही असं फिरवते आणि असं असं करते. ते व्हिडिओ गायब झाली यार, ती व्हिडिओ पाहिजे होती, सेव्ह पाहिजे होती.
गाईज यार, कन्फ्युज व्हायला होतं.
हा वाला क्लिप पाहिजे. तर आता हे घेतलं हिने, बट मला वाटतं स्टार्टिंगला दाखवायची गरज नाही आहे. आपण पहिला ते रीलचे टेक्स्ट वगैरे घेऊन घेऊया आपण जे हवेत ते, त्यानंतर ते पूर्ण कलर करताना हे टाकू शकते तू, तर आधी हे ठेवशील तर चांगलं नाही वाटणार
चालेल.
है ना. तर आता गाईज आपण मिक्स करून घेऊया. हे काही ते प्रोडक्ट्स आहेत, let's do it.
हा बघा, हा डेव्हलपर आहे, ग्लॉसी क्रीम डेव्हलपर, जो कलर डेव्हलप करतो. आणि हे क्रीम आहे मेन.
आणि हा कुठला आहे? ओके गाईज, तर अगर तुम्हाला पण असे प्रोडक्ट सोबत शूट वगैरे करायचे आहेत तर तुम्ही कुठला पण पर्टिक्युलर ब्रँडला DM करू शकतात अप फॉर कोलॅब वगैरे करून, इफ तुमचे फॉलोअर अच्छे कसे आहेत तर. आणि तुम्ही पण आमच्यासारखे असे कोलॅब्स वगैरे करू शकतात. आम्हाला ॲक्च्युली समोरून वगैरे येतात because आमचे फॉलोअर जास्त आहेत आणि आम्ही नुसतं हेच करतो की कन्सिस्टन्सीसोबत व्हिडिओ अपलोड्स करणं वगैरे. तर तुम्हाला तेच करायचं असतं, बाकी काय नाही. जितके चांगले फॉलोअर्स तितका चांगला रिझल्ट असतं त्यापाठी. तर तुम्ही पण असं करू शकता इफ तुमचे फॉलोअर्स चांगले आहेत तर. साक्षीने स्टार्ट केलं आहे लावायला, आणि हे बघा, ह्याच्यात आम्ही मिक्स केलं हे डेव्हलपर आणि असं झाला रिझल्ट. आणि आता हे अप्लाय करते. बहिणीला मी बोललो की हे पुरणार नाही, तरी पण बोलते पुरेल पुरेल करून.
थांब,
आणि आता बघा एवढं असं राहिलंय. दुसऱ्या साईडला लावायचं की नाही, की एकाच साईडला लावायचं आहे?
लावायचं आहे ना. थांब ना जरा, मला ते डिफिकल्ट होत आहे.
बघ मग मिररमध्ये बघून लाव. गाईज, तर आता हिला मी पहिला हेल्प करतो because हिचा काय होत नाही हिच्याकडून.
ए, होत नाही काय?
<laughs> तर हिला पहिला मी हेअर कलर करून देतो, नंतर तुमच्याशी भेटतो मी.
होत नाही, टफ आहे हे.
Because हे बघा कशी लावते बघा, ही समजत नाही हिला.
कशी लावू यार?
हिला बोललो होतो गाईस की पहिला हे भरून घे, तुला नाही पुरणार, तरी ऐकलं नाही माझं हिने माझं. आता हिला मी करून देतो.
ठीक आहे गाईज, माझी चुकी झाली. नेक्स्ट टाइम ऐकते हा तुझं.
माय बॅड काय
माय बॅड. <laughs> तुझाच डायलॉग आहे तो, माय बॅड.
माहिती आहे, कॉपी करते आणि तू. हे बघा, मी हिला जुगाड करून दिला, इथे टेबल ठेवलं आणि हिला बोललो टेबलवर बसून आरामात कर. हे तिथे कशी पण बसून करत होती. आणि ब्रशपेक्षा I think हाताने लवकर होईल तुझं.
है ना, ते काढतो तरी यातनं,
काय बोलते? ह्याच्याने नाही होणार तुझं लवकर.
है ना?
हा काय बोलते, what do you think?
Yes, इझी.
हे बेटर आहे ना हाताने? येस, माझा ॲक्शन ना तर चांगलं होईल.
हो.
फेकून दे ना ते आता.
नाही, मला फेकायचं आहे ना, नीड आहे त्याची, यूज करू शकतो परत, वापरायचं आहे मला.
का पागल आहे तू?
तू असशील, मी नाही.
ते कशाला वापरायचं उगाच?
अरे पण मला वापरायचं आहे ना.
मित्रांनो, साक्षीचा हेअर कलर पूर्ण कंप्लीट झालाय आणि आता ते डाय होत आहे आणि याला लागणार आहे कमीत कमी 1 तास. तर 1 तास आता वेट करावं लागणार आम्हाला, तोपर्यंत टाइमपास करू. आणि मला एक गोष्ट नाही समजली जी की ते पिशवी कशाला ठेवले, हँड ग्लव्सवाले होते ते, ते काय हा म्हणजे काय फायदा त्याचा?
गाईज, म्हणजे कसा सीन आहे ना, माझ्याकडे गोष्टी नीट राहत नाही, कारण की माझ्यामध्ये डिसिप्लिन नावाची गोष्ट एवढी आहे, एवढी आहे, म्हणून मी ठेवले.
आणि
एक गोष्ट टिकत नाही म्हणून मी चल ठीक आहे, रियूज तर करता येतील, तसं काय सीन नाही, प्लास्टिकचं तर आहे असं.
हिचा डोका असं फक्त चालू शकतं, अजून कोणाचा नाही.
कारण की मला गोष्टी सेव्ह करता येतात, तुमच्यासारखं वेस्ट नाही करतात. हे घेतलं परत एक, म्हणजे ह्यांचं कसं असतं, हा चल ठीक आहे ना, आता नाही दुसरं घेऊया, हे घेऊया.
वेस्ट
माझं तसं नाही.
म्हणजे तू ते ऑप्शन म्हणजे दुसरा एक खराब झाला तर हा ठेवणार.
मग
हिला स्वतः कॉन्फिडंट नाही की मी प्रॉपर यूज करू शकते एका गोष्टीचा करून.
गाईज, मला एक्सपिरियन्सच नाही या गोष्टीचा. आता मला नाही माहिती मी काय अवतार होणार आहे माझा या गोष्टीचा,
अबे हा, मला बघायचं की फर्स्ट टाइम असं केलंय आणि आता हिचा रिझल्ट कसा असणार आहे माहिती नाही.
आणि मला पण एक्सपिरियन्स नाही.
हिला नाही माहिती, ही मस्त लावत सुटली आहे, कसं पण डेव्हलपर टाक, कसं पण तो केवढा कलर टाक आणि लावलंय. आता बघूया रिझल्ट कसा असतो.
मी जरा डाऊटफुल आहे, म्हणजे हे कसं टेम्पररी आहे आणि त्यात मी कधी केसांवर कोणती ट्रीटमेंट नाही केली आहे, शिवाय टेम्पररी मी स्ट्रेटनर आणि यूज करायची, त्या व्यतिरिक्त काहीच नाही. कलरिंग आणि किंवा केरेटिन what ever जितक्या पण येतात तेवढा काहीच नाही. तर जरा डाऊटफुल पण आहे मी की हा कलर खरंच चढेल का माझ्या केसांवर. Let see, बघू आता काय सीन.
मला असं वाटतंय चढेल, because बघ जरा ते वाटते जरा तो कलर असं येतोय करून. आताच म्हणजे 5 मिनिट्स झाले लावून आणि रिझल्ट येतोय.
बघू आता काय.
गाईज, तर आता आमचा प्लॅन झालाय मॅगी बनवायचा. बोलले एक तास काय करणार ना, तर आता मॅडम बनवत आहे मॅगी.
सरांना हवी आहे म्हणून.
मग भूक लागली आता काय. किती खाडगुड खाडगुड आवाज करते. गाईज, आपला गेल्या ब्लॉगवरती तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला, म्हणजे त्याच्यात 15 आवर्समध्ये मी बघितलं होतं की 2500 व्ह्यूज होते, तर ते चांगला रिस्पॉन्स होता. म्हणजे इतका गॅप झाला होता तरी पण तुम्ही इतका म्हणजे वेट करतात ब्लॉगसाठी, ते आम्हाला खूप आवडलं. है ना साक्षी?
हो ना, thank you so much.
असेच सपोर्ट करत राहा. आणि ॲक्च्युली कमेंट्स कमी होते, तर मला समजत नाही की तुमच्यासोबत कम्युनिकेट कसं करू, का की तोच एक वे आहे जिथे मी तुम्हाला रिप्लाय करू शकतो कमेंट्सवरती. तर तुम्ही कमेंट्स करत जावा आणि मी ते ब्लॉग्समध्ये त्याच्यावरती रिप्लाय करत जाईल, तर त्याचं आम्हाला आवडेल. है ना साक्षी? तर कमेंट्स करत जावा कसं वाटतं तुम्हाला ब्लॉग्स वगैरे करून.
चटके बसतात मला इथे
काय चटका,
हे ब्रेसलेट मुळे.
तो ब्रेसलेट गरम झाला असेल.
हा.
हा बघा ब्रेसलेट मी दिला होता हिला की, आणि मला वाटतं ह्याच्या फ्लेममुळे ना ह्याला गरम झालं ते आणि तुला चटका बसला.
हे काय किती बसले.
मी बनवू काय मॅगी? तेवढे येतं मला, समजलं काय? <laughs>
नशीब नशीब नशीब.
अरे थोबड्याला पण लागलाय कलर.
कुठे?
अरे फेसला तर सोडतोय, काना बिनाला पण लागलाय. हे बघ ते निघेल, बट I think कमी आहे.
कमी आहे ना.
फेसची बघ साक्षीने वाट लावून ठेवली आहे. इन्स्टावर चांगलं वाटतं ते, बट <laughs> रिअलमध्ये नाही.
गाईज, मला I don't know कोणती एलर्जी झाली आहे, नाही तर मला ॲक्ने नावाची कधी एक डाग नव्हता गेल्या वर्षी. गेल्या वर्षी म्हणजे
काय मंथ्स बिफोरच रे.
हा, म्हणजे ते काय माहिती, मला खरंच समजत नाही काय सीन आहे. तुम्ही सांगा तुमच्याकडे जर काय टिप्स असतील तर स्किन केअरच्या.
बाय the way guys, तुम्ही अशी मॅगी खातात की ड्रायवाली खातात, मला कमेंट करून सांगा तुम्ही.
एक सेकंड.
मी ड्राय खातो. ब्लॉग बनवायला पण मला कसं तरी हसायला येतंय. गाईज, हिचा पचका झालाय. आम्ही आलो इतकं बाहेर आणि व्हिडिओमध्ये म्हणजे दिसतच नाही की कलर झालाय की नाही.
ऍक्च्युअल मध्ये कलर झालाय गाईस, हे बघा.
हे बघा रियालिटीमध्ये दिसतंय, बट ते व्हिडिओमध्ये दिसत नाही. ते रील आता एम्प्टी राहणार.
मला I guess complete भरभरून करावं लागणार आहे आता ते.
पचका झालाय म्हणजे साक्षीचा पोपट ब्रो. अशी गोल फिर, टर्न फिर, टर्न मार असा. अरे टर्न ते फिरते ना ते नुसते. ह्याच्यात तुम्हाला बघा हलका हलका दिसत असेल, जरा पर्पलिश वाटतोय, पण ते रिअल मध्ये असं दिसत आहे. आणि उन्हात तर दिसतच नाही ते. ही बोलली की उन्हामध्ये चांगलं दिसेल. आलो इतका बाहेर, ही रेडी विडी झाली आणि बघा
गाईस, तो नॉर्मल पण नाही दिसत.
आईला काय होणार आता, काय करायचं?
आता आपण नॉर्मल काहीतरी शूट करू ह्याच्यावर आणि त्याच्यानंतर घरी जाऊन मी परत आता भरभरून लावीन. मग भेटू आपण उद्या.
उद्या डायरेक्ट करशील ना मग? म्हणजे काय आता आता कंटिन्यू नाही करणार आम्ही.
हा,
उद्या तुम्हाला डायरेक्ट रिझल्ट दाखवतो. आता तर झालाय पचका, उद्या बघूया आपला काय रिएक्शन असतो.
<laughs> आता तात्पुरता तर मला व्हिडिओ मी काढेन.
आता नॉर्मल व्हिडिओ काढूया म्हणजे रीलसाठी.
हा, रीलसाठी.
उद्या तू चेंज वगैरे कर, तेव्हा मी येतो, मग आपण बाकीचा प्रोडक्ट शूट करूया.
चालेल.
ठीक आहे, तर गाईज आपण भेटूया उद्या.
गाईज, बिचारा दादा.
Guys, welcome back to day 2. आणि आज आमचे आउटफिट चेक करा. हे बघा, आम्ही काहीतरी एकदम असे मेन कॅरेक्टर वाईब्स वाटते, एकदम ॲस्थेटिक कपडे घालून आले. Because हे जे हेअर बघा किती चेंज झाले, साक्षी एकदम ट्रान्सफॉर्मेशन झालं असं वाटतंय. तर साक्षी फ्लिप कर एकदा. <laughs> भारी ना? तुम्हाला माहिती आहे का याच्या पाठी रिझन काय?
हा ना,
ह्याने टोटल 3 वेळा केलं असं हेअर कलर, त्या जाऊन असं कलर आला आहे ना, इतकी मेहनत लागली.
खूप घासावी लागलंय गाईज.
आणि आपला डन आहे शूट वगैरे. तर कसं वाटलं तुम्हाला हेअर कलर आणि आमची मेहनत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
Okay, bye.
Okay, bye. <laughs>